महाविकास आघाडीतील सर्व जागांचा तिढा आज सुटणार आहे सांगलीतील पत्रकारांशी बोलताना सुरुवात करत असतो मग तालुक्यात जात असतो मग जिल्ह्यात जात असतो मग त्याने देशात राज्यात जायचा विचार करावा लागतो मग येथे पाहिजे जातीचे का काम नव्हे त्यामुळे जातीचे लोक तिथे नाहीये संभाजीनगरचा हा विषय आहे पण राज्यातल्या चांगलीचं आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या जाहीर केलेला नाही नाशिकचा तिथला तिढा कायम राहिला आहे आता पाडवा आलेला आहे आणि नाशिकचा कोणाचा नाही नाशिकचा त्यांचा पण आपल्याकडचा असेल आता नऊ वाजून पंचावन्न मिनटं झाले अकरा वाजता शिवालयामध्ये पत्रकार परिषद आहे सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत आता मी बोलणं योग्य होणार नाही अकरा वाजता पत्रकार परिषद मान्य उद्धवजी ठाकरे साहेब मान्य शरद पवार साहेब मान्य बाळासाहेब थोरात यांची पत्रकार परिषद शिवसेनेच्या राज्य संपर्काला शिवालयात आहे तिथे या सगळ्या गोष्टी क्लिअर होईल तुम्ही फक्त एक घंटा दहा मिनटं थांबा म्हणजे सगळे उमेदवार आत्ता डिक्लेअर होतील आता, आता सगळे सगळ्या जागा आता क्लिअर होतील झालेल्या आहेतच तुम्हाला आता थोडी सांगणार आम्ही आता पत्रकार परिषद जाहीर होणार त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या अठ्ठेचाळीस जागाचं क्लिअरिटी अकरा वाजता होणार आणि त्या झालेल्या कुठेही आमच्या मनात शंका नाही प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या फॉर्म्युडकावून लावलेला आहे महाविकास आघाडीचा प्रकाश आंबेडकर त्यांच्यासोबत असतील किंवा ते म्हणतील तसं ते पावलं हे पण पा प्रकाश आंबेडकर एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे या महाराष्ट्रातलं एक चळवळीतलं नेतृत्व आहे आणि चळवळीतलं नेतृत्व असताना मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीविषयी विरोधात त्यांनी सातत्यानं भूमिका मांडली मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात राहावं असा मुद्दा नाही जी भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण आहे जे आज कायदा गुंडाळण्याचं घटनाच गुंडाळण्याचं देशात हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यात प्रकाश आंबेडकर सारखे संवेदनशील नेतेसुद्धा मला असं वाटतं या विरोधात जी आघाडी त्याच्यात असणं आवश्यक आहे हा काही कोणाचा व्यक्तिगत विषय नाही सत्ता येणं न येणं याचा विषय नाही हा लढा आहे ही लढाई आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ती चिमणीची लढाई माहिती आहे ना एका जंगलात आग लागली होती चिमणीनं फक्त चोचेनं पाणी टाकून मला एक एक चोचेनं टाकलेलं पाणी त्यामुळे कोण कौन कोणत्या लढाईत राहतं या लढाईत राहतं का या लढाईत राहतं हे महत्वाचं मात्र या लढाईत प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा सहभागी व्हावं ही अपेक्षा महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांची आहेत okay. म्हणून म्हणून आम्ही शेवटपर्यंत मला असं वाटतं त्यांच्यासाठी प्रयत्न करतो त्यांच्यासाठी सगळे कवाडं आम्ही उघडं ठेव सुरुवातीला